तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज काझड ते भवंदी हरसुभाऊ केसरी हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी मेंदी केसरी बकासूर तसेच वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जा गटपास झालेले आहेत आणि त्याचबरोबर अजून टॉपचे नंदी देखील गटपास झालेले आहेत. नक्की कोण कोणासोबत पळाले आणि गट क्रमांक किती, तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज काझड येथे भवानी हर्षभाऊ केसरी हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो गट क्रमांक एक मध्ये आपल्याला वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जा पळताना दिसला. तर मित्रांनो, आज सर्जाचा पायरा होता मल्हारसोबत. तर सर्जा आणि मल्हार गट क्रमांक एक मध्ये गटपास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी मेंदी केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक तेहतीस मध्ये पळताना दिसला. तर आज बकासूरचा पायरा होता बिरजासोबत. तर बकासूर आणि बिरजा गट क्रमांक तेहतीस मध्ये गटपास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मांगडे तात्या यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक एकवीस मध्ये पळताना दिसला. तर आज सुंदरचा पायरा होता पिस्तूल सोबत. तर पिस्तूल आणि सुंदर आपल्याला गट क्रमांक एकवीस मध्ये गटपास होताना दिसले आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तसेच मित्रांनो, अर्जुन आणि रुद्रा गट क्रमांक तेरा मध्ये गटपास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. आणि बावऱ्या आणि हरण्या गट क्रमांक सहा मध्ये गटपास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा.